डॉक्टर ऋषभ कासार व डॉक्टर तेजस्विनी कासार यांच्या हिलिंग केअर फिजिओ सेंटरचा शुभारंभ आज नुकताच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. गोकुळचे चेअरमन नावेद मुश्रीफ, सतीश घाळी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील, संग्रामसिंह कुपेकर, शिवराज विद्यासंकुलाचे अनिल कुराडे, देसाई अडकुरकर, मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्यासह शहरातील विविध मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ पार पडला. यावेळी शहरातील, तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. तसेच आमदार शिवाजीराव पाटील, अर्जुन आबिटकर यांनी देखील भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सर्वच उपस्थित मान्यवरांनी कासार परिवाराचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी काही प्रमुख मंडळींशी संवाद साधून अधिक माहिती जाणून घेतली ते अभिजित मांगले यांनी.
डॉक्टर ऋषभ कासार आणि डॉक्टर तेजस्विनी कासार यांनी नुकतेच हिलिंग फिजिओ सेंटरचे नावीद मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते शुभारंभ केलेला आहे. आपल्यासोबत स्वतः नावीद मुश्रीफ साहेब आहेत. मुश्रीफ सर, नमस्ते. काय सांगाल यांच्या आजच्या या शुभारंभाबाबत?
मी प्रथमतः डॉक्टर कासार साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो आणि गडहिंग्लज शहराची गरज ओळखून तो आज त्यांनी फिजिओथेरपी जिम आज गडहिंग्लज शहरवासियांना उपलब्ध करून दिली, त्याबद्दल कासार कुटुंबाचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. गडहिंग्लज शहराची लोकांची लोकसंख्या वाढत चाललेली आहे आणि लोक आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये कोणाला वेळ नाही आता आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यायला. लोकांनी आपल्या तब्येतीकडे एक तास का असेना दिवसातून आपल्या तब्येतीसाठी वेळ दिला पाहिजे. अशा फिजिओथेरपीच्या जिमच्या माध्यमातून तिने आपल्या शरीराकडं, आपल्या जेवणापाण्याकडे लक्ष देऊन अशा या गडहिंग्लज शहरातील ज्या ज्या अशा जिम निघालेल्या आहेत त्याच्या माध्यमातून तिने आपल्या शरीराकडे लक्ष देऊन आपली शरीर तब्येत सांभाळली पाहिजे. एक साधे हेतू घेऊन कासार साहेबांनी जो अभिनव असा उपक्रम या आपल्या गडहिंग्लज शहरामध्ये चालू केला, मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि गडहिंग्लज शहरवासियांनीही त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती मी शहरवासियांना या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो.
कुपेकर यांच्या शुभ हस्ते पार पडलेले आहेत. संग्रामदादा आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, डॉक्टर ऋषी यांनी हे जे फिजिओ केअर सेंटर ओपन केलेलं त्याबद्दल?
डॉक्टर कासार यांनी हिलिंग फिजिओथेरपी सेंटर आज गडहिंग्लज शहरामध्ये त्याचा शुभारंभ होतो आहे. खरं म्हणजे डॉक्टर वृषभ कासारने आमच्या गडहिंग्लज परिसरातल्या सर्वच लोकांना एक अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आणि नुसतंच तेवढं नाही तर जिम्नॅशियम ट्रीटमेंट याच्यासाठी तज्ज्ञ लोकांची इथं व्यवस्था करून जिम इथं सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर कन्सल्टन्सी सुरू केलेली आहे. आमच्या गडहिंग्लज परिसरातल्या आणि सर्व तालुक्याचं नाव डॉक्टर वृषभ कासार यांनी पुढं टाकलेलं आहे आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने इथं जिम्नॅशियमची निर्मिती केली, खरं म्हणजे इथं ट्रेनर जे असतात ते ट्रेनर नाही आहेत तर ते कोच आहेत आणि कोच म्हणून त्यांनी इथं शिक्षण घेतलेलं आहे आणि कशा पद्धतीनं व्यायाम करायचा याचं शिक्षण प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जाणार आहे. याचबरोबर ट्रीटमेंटसुद्धा दिली जाणार आहे. डॉक्टर वृषभ कासार आणि डॉक्टर तेजस्विनी कासार यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि गडहिंग्लज परिसरातल्या सर्वच नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण या सेंटरला भेट देऊन आपलं शरीर तंदुरुस्त कसं राहील या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावा. याबद्दल मी सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा डॉक्टर कासार यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.